भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्यावर अर्वाच्य भाषेमध्ये जहरी टीका केली आहे. जयंत पाटलांवर बोलताना पडळकर यांची जीभ घसरलेली आहे. सांगलीच्या जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडार आत्महत्या प्रकरणावरून करण्यात आलेल्या आरोपांच्या निषेधार्थ गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली जतमध्ये जयंत पाटलांच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. यावेळी जयंत पाटलांवर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरलेली आहे.
तुझ्यासारखी नाही, तू राजाराम पाटलांना मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला.
जे राजकारण जत तालुक्यात
आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना.
मला फक्त एवढंच सांगायचंय की ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. तुम्हालाच बोलता येतं असं समजू नका, बोलता आम्हालाही येतं. राजकारणात काही शाब्दिक मर्यादा, काही भाषेच्या मर्यादा पाळाव्या लागतात, याचं भान आत्तापर्यंत आम्ही ठेवलंय. बीजेपीच्या नेतृत्वाने पुढे येऊन ह्याची स्पष्टता द्यावी, किंबहुना आमची अपेक्षा आहे की आपण जाहीररित्या ह्याबद्दलची नापसंती व्यक्त करून माफी मागावी. हे जास्त काळ सहन केलं जाणार नाही.